तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
5 वर्षाच्या केलेल्या कामाला 25% मार्क द्यायचे. निवडणुकी सुरू झाली का पहिल्या महिन्याला 25% मार्क द्यायचे, शेवटच्या आठवड्याला 25% मार्क द्यायचे आणि निवडणुकीच्या दिवसाला 25% मार्क द्यायचे. म्हणजे 5 वर्षाच्या कष्टाला 25%, मतदानाच्या दिवसाला बी 25%. मी म्हणलं, आबासाहेब गणित असं कसं काय? म्हणलं, आपण राब राब राबलो 5 वर्ष, मतच करून घेतली नाही तर राबून फायदा काय त्याचा? आपण राबतोय 5 वर्ष, मग कार्यकर्त्यांनी मतदान 30% करून घेतलं तर पुढं काय करायचं? तर हा दिवस तुमच्या सर्वांसाठी, माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. ज्यांनी काहीच केले नाही ते छाती टोकपणानं मैदानात हिंडताना दिसत आहेत आणि आपण सर्वांनी एवढं भरमसाठ केल्यानंतर विनाकारण मनाला कमजोर समजू नका. अनेक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या चर्चा दिसून येईल. सर्वसामान्य जनता, तळातली जनता, तळातली माता भगिनी यांच्या काळजापर्यंत कमळ चिन्ह पोचलेलं आहे, मी खात्रीनं तुम्हाला सांगतो. आणि एवढ्या योजना मोदी साहेबांनी, भारत सरकार या सगळ्यांनी आपल्या घरापर्यंत पोहोचवल्या. जाण आणि जाणीव हे मतदारसंघाला प्रत्येक माणसाला असते. आता मला तहसीलदार साहेबांचा फोन आला होता. 76,000 खातेदारांना जळीताचे पैसे मिळाले. अजूनही 13,000 खातेदारांचं कागद काढायचं चालू झालेलं आहे. आपण 94,000 खातेदारांना या तालुक्यात जळीताचे पैसे मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने देणार आणि खातीच फक्त 94,000 आहे. तालुक्यात सातबारे 94,000 आहेत. त्या प्रत्येक खात्याच्या लाभधारकाला, शेतकरी बांधवाला, बळी राजाला हा पैसा मिळणार. अशा अनेक गोष्टी आपल्या जमेच्या आहेत. आज या ठिकाणी या सांगण्यापेक्षा आपल्या सर्वांना त्या माहीत आहे. फक्त माझ्या कळकळीचं आव्हान आहे, एका बाजूला रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा आणि दुसऱ्या बाजूला आपल्या शेजारचे उमेदवार उभा आहे. वेळ अजूनही 7-8 दिवसाचा.
आणि तुम्ही नेटवर जा किंवा फलटणच्या निरा उजवा कालव्याच्या कार्यालयातून माहिती बघा. अजूनही मोहिते पाटलांना आपल्या 5 नंबर आणि 4 नंबर फाट्याला उन्हाळी पाळी मिळू दिलेली नाही. या दोन फाट्यांना दोनच पाळ्या आहेत, रब्बी आणि खरीप. उन्हाळी पाळीतून हे वगळलं गेलेलं आहे. आणि हा SANGOLA शहराचा, सांगोला परिसराचा जिव्हाळ्याचा प्रश्न. मी तुम्हा सर्वांना वचन देतो की या दोन्ही फाट्याला 3 हंगामात पाणी मिळालं पाहिजे, हे आपण या सरकारकडून करून घ्यायचं आहे. आणि अशी पाण्याची महत्वाची, नदीचं पाणी मार्गी लावलं, कायमस्वरूपी चंद्र सूर्य असेपर्यंत मार्गी लागलं. 5 नंबर फाटा असाच आपण मार्गी लावू, 4 नंबर फाटा असा मार्गी लावू. आणि हे सगळं करून घेताना मला दीपक आबाला खासदार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरच पाहिजेत. यात तडजोड झाली तर आमच्या हातनं सुद्धा कामं होणार नाही. अहंकार वाईट असतो, मी अहंकारी माणूस. जेवढं म्हणून या 5 वर्षात पाण्याचा आला असेल, अगदी पांडुरंगा शपथ सांगतो, प्रत्येक बैठकीला निंबाळकर साहेब आहे, प्रत्येक ठिकाणी सांगोल्यासाठी माझ्या एवढंच भांडलेले. आज रामराजे तिकडे भाषण करतायत, ऐकली या भाषण? हे रणजित निंबाळकर सगळं पाणी सांगोल्याला द्यायला लागलाय, फलटणवाले मोरोजवान म्हणते. ह्याच्यावर तुम्ही विचार करा की आपल्यावर या माणसाचं प्रेम किती आहे. 8 दिवस जिद्दीनं लढाई खेळा, निश्चितपणानं आपण विक्रमी मतानं SANGOLA तालुक्याचं मताधिक्य देऊ शकतो. आणि SANGOLA शहर हे हल्ल्याशिवाय तालुका हलत नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी उद्यापासून नेटानं कामाला माउथ पब्लिसिटी जोरात करा, समोरच्याला धडाधड उडवून लावा. मी भाषणात बोललो का तेवढंच बापूले जोरात बोला, अजिबात थांबू नका. मी बोललेला आहे ते तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही समोर सांगा. 5 वर्ष चुलत्याला निवडून दिलं, कुठं गेलता 5 वर्ष, हिशोब द्या आधी. राष्ट्रीय नेत्यांना 5 वर्ष निवडून दिलं, काय देवं लावतं, हिशोब लिहा. रणजित निंबाळकरांचा हिशोब घ्या. कुठं जर रणजित निंबाळकर कमी पडला असेल, या दोघांना देशात 10वा नंबर त्यानं काम करण्यात घेतला आणि राज्यात दुसरा नंबर घेतला. एवढा चांगला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. अशा उमेदवाराचा स्वाभिमानानं अभिमानानं ताट छाती ठेवून उद्यापासून आपण कामाला लागू आणि 7 तारखेला भरभरून सांगोल्याच्या पेट्या भराव्या असं कळकळीचं आवाहन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.